आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सहकारी सूतगिरण्या आर्थिक मदतीविना डबघाईस आल्या, त्यामुळे यवतमाळमध्ये प्रियदर्शनी सहकारी सूतगिरणीला खासगी कंपनीला चालवायला देण्याचा निर्णय अपवाद म्हणून घेतला. वर्षभरात ही सूतगिरणी चांगली चालल्यानं निर्णय यशस्वी ठरला. त्यामुळे आता नव्या वस्त्रोद्योग धोरणात इतरही सूतगिरणीसाठी हा निर्णय झाला आहे. सूतगिरण्यांना कापसापेक्षा अधिक खर्च हा विजेचा आहे, त्यामुळे वीज दरात सवलत आणि सोलर प्रकल्पासाठी विना परतावा चार कोटी रुपये देखील देऊ. त्याच धर्तीवर सहकार तत्वावरील दूध संघ आणि साखर कारखान्यांना देखील बळ देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. यवतमाळमध्ये त्यांच्या हस्ते प्रियदर्शनी सहकारी सूतगिरणीचं लोकार्पण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या अठरा ऑग अठरा ऑगस्टला सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत सिव्हिल लाईन्स इथल्या डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी मंत्री फक्त नागपूर सुधार प्रन्यासशी अर्थात एन I टीशी संबंधित विषयांवरील निवेदनं स्वीकारणार आहे. नागपूर सुधार प्रन्यासचे सभापती आणि इतर अधिकारी जनसंपर्क कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. मद्य धोरण घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाच्या कोठडीत असणारे आम आदमी पक्षाचे नेते मनीष सिसोदिया यांना सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. या प्रकरणात गेल्या सतरा महिन्यांपासून कोणतीही सुनावणी होत नसल्याकारणानं सिसोदिया यांच्या जलदगतीनं सुनावणी होण्याच्या हक्काचं हनन होत असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. ईडी आणि सीबीआय या दोन्ही संस्थांनी दाखल केलेल्या प्रकरणात न्यायालयानं सिसोदिया यांना जामीन दिलाय. आयसिसशी संबंधित दहशतवाद्याला दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं आज पुण्यातून अटक केली. रिझवान अली असं त्याचं नाव असून तो दर्यागंजचा रहिवासी आहे. राष्ट्रीय तपास संस्था एनआयएनं त्याच्यावर तीन लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. देशाच्या खनिज उत्पादनात वाढ झाली असून दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत लोहखनिज उत्पादनात सुमारे नऊ पूर्णांक सात दशांश टक्के वाढ नोंदवली आहे. चुनखडीच्या उत्पादनात एक पूर्णांक आठ दशांश टक्के वाढ नोंदवली गेली आहे, तर चुनखडीचं उत्पादन साडेचारशे मेट्रिक टन झालं होतं. मॅंगनीज उत्पादन अकरा टक्क्यांनी वाढलं आहे. वाहनांसाठी सुटे भाग बनवणाऱ्या उद्योगांनी चालू आर्थिक वर्षात सहा लाख चौदा हजार कोटी रुपयांची उलाढाल नोंदवली आहे. वर्ष दोन हजार तेवीसमध्ये ही आकडेवारी पाच लाख एकोणसाठ हजार कोटी रुपये इतकी होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.